रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी महायुती, महाआघाडी आणि अपक्ष अशी तिरंगी लढत होणार आहे. या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी कोकणच्या विकासासाठी मला विजयी करा असे आवाहन कोकणवासियांना करताना आपला विजय निश्चित असल्याचा दावा केलाय. याबाबत Daily Sagar डिजिटलशी साधलेला हा संवाद.
शकील सावंत आपल्यासोबत आज अ, शकील सावंत आहेत. अ, सर, अ, स्वागत आहे तुमचं सागर डिजिटलमध्ये. सात मेला मतदान होते, फक्त चार दिवस राहिले. पाच तारखेला संध्याकाळी प्रचाराच्या थो- तोफा थंडावतील. कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
लय चांगलं भेटतोय, कारण की आपण डोर टू डोर प्रचार करतोय. आज बांदापासून आम्ही चिपळूणपर्यंत पोहोचलो आहे आणि घर घर जातोय. जेवढ्या वाडी आम्ही कव्हर करू शकतो तेवढे, नऊ एकोणीसशेच्या वरती गाव आहेत, एवढे आम्ही कव्हर नाही करू शकलो, पण सोशल मीडिया आणि न्यूजपेपरच्या चॅनल पण आम्ही पोचलेलो आहे. आणि जेवढे एस टी बस स्टेशन होते, कारण की बघा कुठल्याही सिटीमध्ये, छोट्या सिटीमध्ये बस स्टेशन गावागावात जातात.
बरोबर.
जसं आम्ही कुडालला होतो तर कुडालचे बस स्टेशन आजूबाजूच्या गावात जातात, रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, तर आम्ही ते सर्व टार्गेट केले आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रचार केला आहे.
बरोबर.
तर आम्ही गावगाव तर पोचलो आहे आणि लोक म्हणतायत की बदलाव पाहिजे, कारण की जे दहा वर्ष खासदार विनायक राऊत होते त्यांना काही केलेलं नाही आहे. ते म्हणतात की दोनशे सत्तर बी एस एन टावर केले, लोक फाय जी मध्ये पोहोचले, ते थ्री जी मध्येच आहेत अजून.
बरोबर.
आणि कोकणात एवढा पाऊस पडून का आज पाण्याची टंचाई आहे? विद्यापीठ तर आहेच नाही. म्हणजे बारावी शिक्षण झाल्यानंतर मुलांना एक तर पुण्याला जायला लागतं, नाही तर मुंबईला जायला लागतं. मग त्यांच्यावर पण आज बर्डन आहे त्या पालकांकडं की ते पण कुठनं पैसे आणतील, चला फीस भरतील, मग त्यांची राहायची सोय, त्यांच्या खायची सोय, आणि पालकांपासून पण लांब असतात, म्हणून ते विद्यापीठ झालेले नाहीत. आज रस्त्याची अशी परिस्थिती खराब आहे मुंबई गोवा हायवे की लोक फिरायला पण येत नाही तिथं. आपल्याकडे एवढे चांगले बीच आहेत की आपण गोवा स्टेट आपल्या बाजूचा असून तो आज टुरिझमवर चालला आहे, मग का नाही आपला सिंधुदुर्ग रत्नागिरी चालू शकतो? एवढे चांगले बीच आहेत. एक वॉशरूम आहे ना, एक फॅमिली अगर तुम्ही फिरायला नेला तर एक वॉशरूम नाही बनवू शकले ते. मग हे म्हणतात की आमचा कोकण बाली किल्ला, मग बाली किल्ल्यासाठी तुम्ही काय केलं आणि त्यांच्या मुलांसाठी काय केलं आजपर्यंत? काही केलेलं नाही आहे. इव्हन राणे साहेब हे इतके वर्ष राजनीतीमध्ये आहेत, त्यांना काय केलं? त्यांना पण काही नाही केलं. आणि तुम्ही जे काय आज बघताय ते प्रायव्हेट प्रॉपर्टीज लोकांना बनवली, बिल्डिंगी बनवली नाही आहेत, पण रस्त्याची परिस्थिती इतकी खराब आहे की लोकांना फिरायला यायला मागत नाही. आज आपल्या रत्नागिरीचा अगर एअरपोर्ट बनला तर किती पर्यटक येतील, किती लोकांचा व्यवसाय वाढेल, रिक्षावाल्यांचा वाढेल, रेस्टॉरंटवाल्यांचा, हॉटेलवाल्यांचं, बऱ्याच लोकांच्या खिशात पैसे येतील.
बरोबर.
आजपर्यंत ह्यानं काही केलेलं नाही आहे. जे इंडस्ट्री यायला मागतात त्यांना पण तुम्ही नाकार करता, मग करायचं काय? मग कोकणाच्या माणसानं जगायचं कसं?
आज अशी परिस्थिती झाली आहे की आता मी आज बुधवार पेठ होता, संगमेश्वर बाजार होता.
हं.
आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये मी जातोय, अर्धी घरं बंद आहेत. मग त्या बाजारासाठी लोक येतात, त्यांची दुकानं कशी चालणार? सर्वच मुंबईला जाणार, सर्वच पुण्याला जाणार, सर्वच मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जाणार, मग ते छोटे शहर कसे वरती येणार?
बरोबर.
ह्याच्यासाठी आपल्याला कोकण एक चांगला टुरिझम हब करायचा आहे. चांगले क्रिस्टल बीच आहेत, सी आर झेड काढूया आपण त्याच्यातनं आणि आपण एक चांगले फाय स्टार रिसॉर्ट घेऊन येऊया आणि एक चांगला टुरिझम हब करू शकतो. बाहेरच्या देशातनं पण लोक येतील, का नाही आपण एक चांगलं क्रूज बनवूया, एक चांगला पोर्ट करून एक टर्मिनल क्रूज करायचा आणि त्याच्यामध्ये तीन चार हजार लोक येतात एक वेळे, आणि तेवढे ते बाजारात झाल्यानंतर तेवढे ते बिझनेस देऊ शकतात, व्यवसाय वाढू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला हे बरंच काय करायचंय. जे वेल गेला तो आपला नव्हता, तो गेला, पण आता आपला वेल आलाय म्हणून लोकांना ह्या वेळी हा अपक्ष शकील सावंत जो उभा आहे तुमच्यासमोर, त्याला हात जोडून सांगतोय की ह्या वेळी तुम्ही चित्र बदली करा आणि आपण कोकणाचा विकास करूया. ह्या माईकवर आपण बटन दाबूया आणि कोकणाचा विकास करूया. जय हिंद, जय कोकण.
मला एक सांगा, शकील सावंत दुबईत होते, अ, म- रत्नागिरीत हॉटेल अ, व्यावसायिक म्हणून तुमची ओळख आहे. असं सगळं असताना राजकारणात का यावं असं तुम्हाला काय वाटलं की राजकारणात यावं, निवडणूक लढवावी?
मी आज बरेच वर्ष येऊन जाऊन होतो आणि मी बघितलं की इथं कोकणाच्या लोकांना वेड्यात काढून मुंबईला जाऊन पेढा खाऊन मग ह्या फांदीवरनं त्या फांदीवर जात आहेत. कोकणाचा विकास केला नाही. मी मी बघतोय की आपल्याला अगर ट्रेनचं तिकीट पाहिजे ते पण भेटत नाही, ही परिस्थिती आहे. आणि गाडी न्यायची म्हणजे तुम्ही बघा रस्त्याची परिस्थिती काय आहे, मग आपला विकास कधी होणार? म्हणजे तुम्हाला पडली नाही आहे, तुम्ही खाली जधी इलेक्शन येतात तधी मतदानसाठी तेवढा प्रचार करणार, मतं घेणार नाही, तुम्ही निघून जाणार मुंबईला. आणि मग तुम्ही येणार इथं आणि सांगणार की आम्हाला कोकणात प्रचार करायची गरज नाहीये, कोकणी लोक आपल्या आपल्या बरोबर आहेत, एवढं तुमचं कॉन्फिडन्स. पण ह्यावेळी तुम्हाला लोक दाखवतील की किती कॉन्फिडन्स तुमचा आहे. आणि येत्या सात मेला प्रचंड लोक बाहेर निघतील आणि शकील सावंतला त्यांच्या माईक चिन्हावर मतदान करणार आणि चार जूनला कोकणी माणसाची आणि कोकणाची जीत होणार.
धन्यवाद सावंत साहेब. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार शकील सावंत होते आणि कोकणी माणसाचा विजय होईल, मी शंभर टक्के निवडून येईल असा दावा त्यांनी केलेला आहे. दैनिक सागर डिजिटलसाठी योगेश बंडागळे, चिपळूण.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.